आता डॅडाने टोपं वगैरे आणलेत, सगळं एक एक सामान आणलंय, मोठी मोठी टोपं, बटाटी, भाजीपाला, सगळे टोमॅटो वगैरे सगळे आणलेत टिंकूच्या बड्डेला. <laughs> बाबू टीव्ही का बघते? बाबू टीव्ही बघते. काय कसं भेटलं सगळं मार्केटमध्ये?
मजा आली. आता मार्केटमध्ये सगळं आणलंय आपलं. आता राहिलंय फक्त पाव आणि थोडासा मसाला.
ओके बाबू, तुला समजते का आम्ही सगळी तयारी करतो इकडे बाबूच्या बड्डेची?
सगळं झालं. बाबूचा बड्डे आहे, बाबूचा बड्डे. आपल्याला दाढी केस करायचे, सगळी तयारी करायची.
हो.
पटापट आपण सगळं करूया. एकच दिवस राहिला आता, आजचा दिवस. सगळी तयारी, खुर्च्या बिर्च्या सगळं आलेलं आहे टेबल.
खुर्च्या टेबल आले खाली?
हा, वरती ठेवले.
अरे वा बाबू बड्डे.
सगळी जय्यत तयारी झालेली आहे.
Okay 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 okay. आता 8:15 झालाय सगळी तयारी करता करता. आता भाजीपाला सकाळी ह्यांनी आणलाय, ते आता सगळ्या आम्ही सगळे साफसफाई करतोय, सगळ्या भाज्या साफ करतोय. ट्विंकल इथे बसले माझ्या कडेवर. ही बघा ट्विंकलची मासी आली आहे.
हॅलो गाईस, ट्विंकलची मासे आता आपल्याला काहीतरी उपदेश देणार. द्या हो. ट्विंकलची मासी. तुम्ही करता ना ब्लॉग, आम्हाला जमत नाही.
बघा मला सारखं उचलून घे उचलून घे सांगते.
ट्विंकल फक्त मम्मा मम्मा करते.
आता तिला झोका हवाय. बाबू सगळे ते बरं घे, चल झोका.
आता नको पुढे.
ट्विंकलने हट्ट करून झोका लावून घेतला. इकडे आम्ही तिच्यासाठी झोक्याची अरेंजमेंट केली आहे अशी साखळ्या लावून. तर बघा सगळे इथे जमा झालेत 12 वाजता ट्विंकलचा केक कट करायला.
जमा झाले.
पण ट्विंकल झोपली आहे.
आम्ही ट्विंकलला उठवणार आता. चला.
नको नको,
हे झोपू दे तिला.
हात बघ, हात बघ तिचे कसे झालेत बघ.
ती बिनघोरपणे झोपली ती.
खूप खेळली आहे. एवढ्या आवाजात ती लगेच उठते. आज झोपली आहे.
चल ट्विंकल, थांब. नाही उठली ना?
नाही हो, ते बघा.
अरे झोपू दे त्याला, झोपू दे.
नाही हो, जाऊ दे, उद्याच कापणार आहे ना. नको, लोक बोलतील बाळाला का उठवलं.
काय बुवा? Happy birthday Twinkle, happy birthday to you.
Twinkle मनामध्ये, ट्विंकल मनामध्ये,
ये
बर्थडे बोल.
अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं, अम्मा बहन पे आ जाऊंगा.
ए चल, केक आणलाय,
झोपली परत.
आईस्क्रीम ले लो.
आईस्क्रीम.
हा सरळ सरळ अत्याचार चाललाय, लहान मुलावर होणार अत्याचार.
<laughs> हा ये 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 ये.
काय नाही, काय नाही, काय नाही.
मम द्या तिला, मम द्या.
हा हा हा, मम दे, मम दे.
असा अत्याचार फक्त तुम्हाला एंटरटेन करण्यासाठी.
ए हनी, ती परत झोपते. झोपू द्या हनी तिला, नको. उद्या कापणार आहेत ना. ती बघा मानबीन असे हे होते तिची.
ही पण नेहा आले, नेहा.
तिला झोपा आणि दूध द्या.
ये, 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 मेला बेटा, बेटा, जब, जब, हा, जब, जब, जब.
हे घे, हे घे.
हा, घे, घे, दूध, दूध.
नको रे, जाऊ दे, नको. नको द्यायला. नको ना, तिला खूप झोप आली.
ट्विंकलला खूप झोप आली आहे. ट्विंकल.
दमली ती खूप.
काय को परेशान करते?
नको हो, जाऊ दे, उद्याच कापू, जाऊ दे. आज 12 वाजताचं कॅन्सल करून टाकू.
ओके, ठीक आहे, आपण आज फटाके वाजवूया.
आपणच कापूया काय?
Happy birthday to you.
ट्विंकलच्या ऐवजी ट्विंकलची मम्मी केक कापेल. आता आमची टिंकू उठली आहे बरोबर 2 मिनिटं 3 मिनिटं अगोदर, है ना?
नाही, उठवण्यात आले तिला.
<laughs> मग आता आम्ही केक कापणार आहे. चाचूने केक आणलाय ट्विंकलचा, है ना बाबू?
ट्विंकल मध्ये लवकर कापून झोपू. कापायचा घरात की खाली?
खाली ना.
खाली घरातच कापूया ना. आमचा फोटो काढ का?
हा.
नाही, ते उजेड येते.
आता सुरू झाला, 12 वाजले.
ट्विंकल नाही बघत इकडे.
चला, टेबल घेतलाय, केक घेतलाय, बाबू पण तयार आहे. टिंकूच्या बर्थडेचे आपण सगळे फटाके फोडू. बाबू तेव्हा तेव्हा. <laughs> ई बाबू तेव्हा. वाव. ना ना, तेव्हा तेव्हा चाचू काय करतायत, सोड तिला.
अरे ती घाबरेल ना फटाके.
माझी बारी. चला या, उभे राहा, पाऊस लावतो आता. दोन कॅन्डल.
दीपाली, फोटो पण काढे का हाताने? त्याच्या हातात दे ना दीपा याच्या.
जरा पुढे लाव ना तू.
हे माझी पोरीला.
अरे बापरे, हॅपी बर्थडे. हा, घेतो घेतो.
फोटो. बाबू, हे बघ काय दिलं बाबांनी, बघ काय. Thank you बोल.
Thank you.
हे घे. अरे वा, अरे वा.
अरे त्याची तर आला नाही. घे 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 घे.
घ्या, तुम्हीच खा.
ए मोठा मोठा
Happy birthday.
ए आता मोठा आला लवकर लवकर.
<laughs>
चला बर्थडे झालेला आहे. हा मारे ना छोटासा मध्ये ना रे, ते मोठे मोठे
नन्ना happy birthday, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. चला आता दुपारचे वाजले 2:30. आता तयारी झाली आहे. किती पर्सेंट झाली आहे तयारी? 60, 40% बाकी आहे.
झाला अर्धा.
कांदे कापतोय आम्ही. कसल्या प्रकारचे? चौकंडी कांदे कापतोय आणि बलून फुगवते. आता बाबू आमचे बटाट्यामध्ये बसले.
अरे बा, अजून डेकोरेशन काहीच नाही केलं तर किती वाट बघणार आहे बा. आताशे कांदा कापायला
बाबू स्माईल.
स्पर्धेंना पाहिजे त्याची अजून संख्या कुठेच त्याचं नोट किंवा त्याचं कुठेच नॉमिनेशन नाही, कुठे त्याचे नमूद केलं नाही. असं एक व्यक्तिमत्व काशीनाथ पाटील. त्यांनी कित्येक स्पर्धेला पाईप दिलेले आहेत.
बर्थडेची तयारी चालू आहे.
Back to the bowler.
Gift पण आले एवढं मोठं.
खेळाडू पुष्पजी त्या ठिकाणी बॉडी बॅलन्स गमावला होता.
आजीकडून गिफ्ट आहे, हे पण आजीकडून गिफ्ट आहे.
वाटतं की कुठेतरी युटार्न मारेल की काय, पण ते बॉडी बॅलन्स पुन्हा एकदा कंट्रोल मिळवला.
आणि ते सगळं तयारी करतायत आता, डेकोरेशन करतायत.
धावसंख्येचे एकूण 3
हे बघा शार्क मासा लावायचा आता तिकडे.
आणि 30 षटकाच्या धावसंख्येची अतिरिक्त धावसंख्या 18 धावा, 5 गडी बाद.
ट्विंकलला आवडतं शार्क कार्टून, सो शार्कची थीम आहे आता आज.
पाणी हवं असेल तर त्या ठिकाणी पाणी आपण अंडरग्राऊंड ठेवलेलं आहे. कोणाला हवं असेल तर पाणी तुम्ही तिथे घेऊ शकता.
ठीक.
येस.
मंचावरती पाहुणे उपस्थित आहेत आदरणीय ज्ञानेश्वर भोईर साहेब घेसरू.
इथे मॅच चालू आहे. इथे सर्वीकडे फुगे लावले.
त्यानंतर म्हात्रे साहेबांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते आपण आज सन्मान करावा.
इथे पण
घेसरून आदरणीय ज्ञानेश्वर भोईर साहेब उपस्थित. आदरणीय साईराम साईनाथ लाड साहेब
<laughs> एवढा दुःखी आहे जो नाही का पावभाजी करतोय. हा काहीतरी विचार करतोय गंभीर.
तर नंतर या व्यासपीठावरती उपस्थित गजानन देसले साहेब उपस्थित आहेत. कोपरहून पाहुण्यांचे इथे आगमन झालं.
रुपाली नंतर ते लावता येईल, आधी लाव.
गजानन देसले साहेबांना विनंती हा सन्मान स्वीकारण्यासाठी आपण प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये यावं.
रुपालीला हा शार्क मासाच लावायचा.
हे बघा ट्विंकलच्या काकांना आम्ही डेकोरेशन वगैरे केलंय.
अरे पण मला त्या
तर एवढं डेकोरेशन केलंय आम्ही मस्त बेबी शार्कचं. तर दर्शन काकांना पंखा खराब वाटतोय म्हणून त्यांनी मनावर घेतलाय पंखा पुसायला. अशा पद्धतीने सोफ्यावर खुर्ची, खुर्चीवर दर्शन चाचू.
अरे
थांबा थोडंसं पुढे.
पप्पा आता इकडे सगळी तयारीच करताय. ट्विंकलचे पप्पा त्यांनी एकदम मस्त जेवण बनवले, असं वास सुटलाय, मस्त सुगंध.
भाजी दाखव, पावभाजी.
आता इथे पुलावची तयारी आहे. आणि इथे पावभाजी रेडी आहे. चटका लागतोय, चटका लागतोय. हे बघा पावभाजी गरमागरम.
पण एक एक्सपेरिमेंट करून बघ ना, टाकून बघ ना तुकडा.
ए नको बाहेर का इथे का बाहेर का नाही. चला चला
हा होतं, एक नंबर होतंय.
हा टाका टाका.
हा हा, हे घे घे ना, चल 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 चल.
बाबा चल ले बाहेर नाही. ए म्हणते म्हणते नाही म्हणते इथून नाही इथून इथून
अरे थांब ना तू, आत्ताच कुठे?
मामा चला. तो वाला फॅन लाव, तिथे बटन आहे. ओय तो फॅन लाव, फॅन. अरे फॅन फॅन तो.
तू थांबणार कृपाली तिच्या बाजूला.
हे घे.
जाते ती चालू.
मिठाई खाते, नाही खायला लागेल.
थांब एक मिनिट, मला जाऊ दे.
पुढे जावा.
हा, दोघी याच्यात टाक ना थोडं थोडं.
हे निवेक आहे. हा हे मंत्र कुठे जात व्हिडिओ काढ.
चला
To you, happy birthday to you, happy birthday dear Twinkle,
happy birthday to you.
Rishu side होता.
फोटो कोण काढते? फोटो कोण काढते?
काय?